बारामती ते जेजुरी या रोडने आता प्रवास करत असताना बारामती भागामध्ये असलेली शेती आणि
काळी कसदार आणि सुपीक.
कशी कसदार आहे, शेतकरी कसे आहेत, रस्ते कसे आहेत, हे आता आम्ही चालू प्रवासामध्ये या माझ्या मोबाईलमध्ये चित्रित करत आहोत. कसा भाग आहे महाराष्ट्रात नव्हे, सुजलाम सुफलाम, महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगामध्ये बारामती का प्रसिद्ध आहे हे मी इकडं आल्यानंतर माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी हे अनुभव घेत आहे.
सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम असा
खरंच मराठवाड्यामध्ये आणि बारामतीच्या इकडच्या या भागामध्ये आपण तुलना केली तर
शेतकरी बंगला, हा शेतकऱ्याचा बंगला आहे.
किती भयानक आहे. शेतकऱ्याचा बंगला आपल्याला बाजूला दिसेल, शेतामध्ये बंगला आहे, ऊस आहे
शेतामध्ये ऊस आहे, ऊस आहे आणि बंगला पण आहे.
आणि बंगला सुद्धा आहे. जागोजागी आपल्याला शेतकऱ्यांचे असे बंगले दिसतील. हे इकडे शेती, हे या ठिकाणी एक
शेतीसाठी पाणी भरपूर आहे. 24 वर्ष हे हॉटेल
हॉटेल आहे. हे समोर एक बंगला दिसत आहे शेतकऱ्याचा.
आणि बारमाही पाण्याची व्यवस्था आहे.
बारमाही पाण्याची व्यवस्था आहे, कुठे बी खोदा.
बारमाही ऊस
आपल्याकडे बोर जर आपण घेतला तर 500 फूट खोदावं लागतं.
आणि असे टुमदार बंगले शेतकऱ्यांनी शेतीच्या जोरावरती बांधलेले आहेत.
हां, 500 फूट खोदावं लागतं खाली, म्हणजे बोर घ्यावा लागतो 500 फूट. लागेल का नाही याची शाश्वती नाही. आणि जर लागलं तर April May, March May, March April May महिन्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी राहील की नाही याची गॅरंटी नाही.
हा, गॅरंटी नाही.
तर असा हा सुजलाम सुफलाम असा भाग.
शेतकरी आत्महत्या इकडे एकही होत नाही, सगळ्यात महत्वाचं त्याचं कारण हे आहे.
हा शेतकरी आत्महत्या होत नाही. शेतकरी सुद्धा अतिशय आधुनिक शेती इकडच्या भागामध्ये करतात.
आणि शरद पवार,
आणि
येस. आणि ह्याच बारामतीने, हा याच बारामतीने देशाला मुख्यमंत्री दिले, उपमुख्यमंत्री दिले आणि कृषी मंत्री सुद्धा दिले, केंद्रीय कृषी मंत्री.
आदरणीय शरद पवार साहेब,
आणि आदरणीय शरद पवार साहेबांचा जो काही खराच विकास कसा असायला हवा इकडे आल्यानंतर आपल्याला कळतं. आपल्याकडे ही नेते भरपूर होऊन गेलेत, आपल्याकडे केंद्रीय मंत्री होऊन गेलेत, आपल्याकडेही मुख्यमंत्री होऊन गेलेत मराठवाड्यामध्ये.
<laughs> हो,
परंतु ते झाल्यानंतर आपल्या मतदारसंघातल्या लोकांसाठी कल्याणकारी कामं कशी केली पाहिजे ह्याचा धडा निश्चितच तेथील राजकारण्यांनी घ्यायला हवा. कारण शरद पवार साहेबांनी जी बारामती डेव्हलप केली ती इतर नेतेही करू शकले असते, परंतु त्यांच्यामध्ये असलेली इच्छाशक्ती ही कुठेतरी कमी पडते, म्हणून त्या ठिकाणच्या लोकांचा विकास होत नाही. आज जर आपण बघितलं तर बारामतीचा जो काही आज विकास झालेला आहे तर तो विकास आपल्या मराठवाड्याच्या कोणत्याही जिल्ह्याची जर तुलना केली, जिल्ह्याची तुलना करू, जरी तालुका असेल बारामती तरी जिल्ह्याची तुलना करू आणि जर तुलना केली तर जवळजवळ 200 वर्ष पुढे बारामती आजच्या घडीला आहे.
बरोबर. आता
आणि कृषी पंढरी म्हणून बारामतीची ओळख आहे. कृषीचे मोठमोठे संस्थाने इथे आहेत, कृषीचे मोठे उद्योग इथे आहेत आणि कृषीचे संशोधन संस्थाने सुद्धा इथे देखील आहेत. आणि अतिशय उल्लेखनीय कार्य या ठिकाणी ते शेतकऱ्यांसाठी करतात आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला बारमाही पाणी, त्याचबरोबर पीक व्यवस्थापन ह्या सर्व गोष्टी चांगल्या झाल्यामुळे शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढलेलं आहे.